नमस्कार. भारतीय संस्कृतीमध्ये चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. नवीन वर्षाचा पहिला दिवस, तसंच नवीन संकल्प, नवीन कार्यपद्धती परत सुरू करण्यासाठी जे आपण काही मनामध्ये कल्पना करतो त्याच्यासाठी तो मोठा भाग्याचा दिवस आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सगळे सण एकदम दिव्य, भव्य, आणखीन अमृतमय असे आहेत. माणसाला अमरत्वाकडे जायचं असेल तर आनंद हा आतमधनं फुलला पाहिजे आणि म्हणून त्या आनंदासाठी हे सणवार ठेवलेले आहेत की थोडा वेळ नैराश्य विसरून आनंदामध्ये सामील व्हावं, नाही का? म्हणून या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून आपण गुढी उभारतो. पूर्वी अंगण असायचं, त्या अंगणामध्ये त्या दिवशी सारवून छान हे करून रांगोळी वगैरे काढून आपण गुढी उभारतो. अजूनही आहे तिथे, पण आता शहरांमध्ये आपण पण पाहतो की ठिकठिकाणी गुढी उभारलेली असते. हे एक विजयाचे प्रतीक असून सुद्धा आपल्याला त्याच्या पाठीमागे असलेली एखादी गोष्ट आपल्याला माहितीच असतं की काहीतरी घडलंय आणि मग त्याच्यातनं हे आलेलं आहे. तर शालिवाहन शतक सुरू होतं म्हणून त्याच्या पाठीमागे असं आहे की शालिवाहन नावाचा राजा असतो आणि त्यांनी काय केलं, त्यांनी म्हणजे रूपक दिलेलं आहे की मातीचे जसे काही अगदी हे तयार करायचे सैन्य आणि त्याच्यावर पाणी शिंपडलं की त्यात प्राण येईल. म्हणजे हे रूपक समजून दिलंय की नैराश्य पसरलेले सगळे आळस असलेले सगळे समाजामध्ये लोक होते आणि मग त्यांच्यामध्ये चैतन्य भरायचं, शत्रूंवर विजय मिळवायचा म्हणजे आपल्याला जीवनामध्ये चैतन्य पाहिजे ना, आणि म्हणून यांनी सगळ्या लोकांना मध्ये चैतन्य भरलं आणि त्यांनी त्या लोकांना मातीचं सैन्य असून सुद्धा चैतन्य भरल्या असल्या कारणाने शत्रूंचा पराभव करू शकले ते. आणि शत्रूंचा पराभव करण्याकरता ही गोष्ट आवश्यक आहे. प्राण फुंकले त्यांनी लोकांमध्ये, हे मोठं काम त्यांनी केलं म्हणून शालिवाहन वर्ष तिथून सुरू होतं. तसं बघायला गेलं तर ह्या दिवशी अजून खूप गोष्टी घडलेल्या आहेत की याला 3.5 मुहूर्तला एक दिवस असं म्हणतात. खूप महत्वाचा आणि विजयाचा दिवस आहे. तसं बघायला गेलं तर ब्रह्मानी सुद्धा याच दिवशी सृष्टी निर्माण केली, याच दिवशी ब्रह्मानी सृष्टीला सुरुवात केली, तो हाच दिवस आहे. नंतर भगवंत विष्णूंनी मत्स्यावतार घेतला, कारण शंखासुराने आपले सगळे वेद पळवले होते आणि त्यांनी परत म्हटलं पण होतं की भगवंत येतील आणि त्यांच्याच हातून मला मरण हवं आहे, म्हणून मग शंखासुराचा वध करण्याकरता विष्णूंना मत्स्यावतार घ्यावा लागला. हाच दिवस आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे वालीचा वध केला रामानी आणि लोकांना त्याच्या छळापासून, त्रासापासून मुक्त केलं आणि लंकेवरती राज्य स्थापन केलं, लंकेत विजय मिळवला भगवंतानी. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ह्या दिवशी घडलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी दैवी शक्तीवरती विजय मिळवलेला आहे. आणि दैवी शक्तीवरती विजय केव्हा मिळतो? जेव्हा आसुरी शक्तीचा नाश होतो त्यावेळेला दैवी शक्ती विजय पावते. आणि ते विजयाची प्रतीक म्हणून आपण सगळ्या घरोघर गुढी उभारतो. आणि म्हणून आपल्या आनंद उत्सव हा आनंद मनातच आनंद निर्माण झालेला असतो. आणि त्या आनंदामध्ये द्विगुणित म्हणून बाहेर गुढी, देवाला नैवेद्य, गोडधोड खायला घरात आणि सगळे एकत्र येऊन छान पूजा करतात. सरस्वतीचं पूजन यावेळेला करायचं असतं. अशा प्रकारे सगळेजण. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्या दिवशी कडुलिंब आणखीन साखर याचा प्रसाद मंदिरामंदिरामध्ये वाटतात किंवा घरामध्ये पण करतात. कारण सुख आणि दुःख दोन्हीही एक समतोल राखता आलं पाहिजे ह्याचं प्रतीक येते. आणि म्हणून खूप महत्त्वाच्या गोष्टी या गुढीपाडव्याला घडलेल्या आहेत. आणि म्हणून आपल्याला असं वाटतं की 3.5 मुहूर्तातला मुहूर्त हा दिवस असून सुद्धा हा महिन्याची सुरुवात होणार आहे. तर चला मग आपण नवीन संकल्प करूया, काहीतरी आपण काहीतरी नवीन विचार मनामध्ये सतत ठेवत जाऊयात आणि अशा प्रकारे आपण गुढी साजरी करूयात. सर्वांना शुभेच्छा गुढीपाडव्याच्या, नवीन वर्षाच्या शुभेच्छा. नमस्कार.